त्या ठिकाणी जागा कमी आहे, पण त्या ठिकाणी देखील आपण अंडरपास करण्याचा टेक्निकली डिझाईन तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे. या शहरामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक काळ या शहरामध्ये आपला हातमागाचा व्यवसाय हा मोठा तेजीत होता. मी ठरवलं की हा व्यवसाय पुन्हा एकदा आपण आपण चांगल्या रीतीने झाला पाहिजे. मी पाचगावला उमरेड रोडवर जवळपास पाचगावमधल्या तेराशे महिलांना ट्रेन केलं आणि ज्या चिंध्या आहेत त्याच्यापासून आपण उत्तम गालीचे तयार केले, सतरंजा तयार केल्या आणि त्या आता आपण भारतात ठिकठिकाणी विकायला देतो.
डिझाईन तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे.
मोठं मार्केट मिळालं. मी आपले पवनीकर साहेब जे आहेत भारत सरकारमध्ये, ठुबरीकर आणि पवनीकर, त्यांना दोघांना सांगितलं, टेक्स्टाईल डिपार्टमेंट त्यांना नागपुरात आणलं आणि मी सांगितलं की पुन्हा एकदा नागपुरातून उत्तम शालू, चांगल्या साड्या तयार झाल्या पाहिजे. धापेवाडा कोलबास्वामी महाराजांचं पवित्र स्थान आहे आणि मोठ्या प्रमाणावर मी त्या गावचा आहे आणि त्या गावात विठ्ठल रुक्माईचं मंदिर पण आहे आणि आपल्यापैकी अनेक लोक नेहमी कोलबास्वामी महाराजांच्या दर्शनाकरता तिथे येतात. ते मंदिर आणि तो स्मा तो मठ देखील जवळपास सात आठ कोटी रुपये खर्च करून तोही जवळपास पूर्ण केला. आणि आता मी धापेवाडा टेक्स्टाईल म्हणून एक कंपनी तयार केली आणि त्यांनी चारशे रुपयामध्ये सुंदर कॉटनची साडी तयार केली आणि यांना बनारस मधले जे शालू आहे, पैठणी आणि शालू हे आहे इथे, पवनीकर आहे का? या त्या ठिकाणी पुन्हा ट्रेनिंग घेऊन सुरू करण्याचा प्रयत्न करतो आहे. एक काळ हे नागपूरचा गांधीबाग मार्केट हे हँडलूम मार्केट म्हणून प्रसिद्ध होतं, पण हे पूर्णपणे समाप्त झाला. व्यवसाय वाढला पाहिजे. आपल्या शहरामध्ये ठिकठिकाणी आपण खेळाची चांगली मैदानं करण्याचा प्रयत्न करतो आहे. या ठिकाणी सोक्ता भवनच्या तिथे मोठ्या प्रकारे एक चांगलं कमर्शियल मार्केट उभं करताना एक मोठं ऑडिटोरियम बांधणार आहे आपण आणि त्याच ठिकाणी एक हेल्थ क्लब आणि स्विमिंग टँक देखील बांधणार आहोत, जेणेकरून आपल्या इथल्या गरीब मुलांची सोय झाली पाहिजे, कमीत कमी पैशात त्यांना तिथे पोहता आलं पाहिजे. या ठिकाणी मैदानच नाही आहे आणि त्यामुळे घराची घरात तोडून काही मैदानं करता येणं शक्य नाही आहे. या भागातल्या आपल्या तरुण मुलाला रोजगार मिळाला पाहिजे म्हणून आपण मिहानमध्ये आतापर्यंत अठ्ठ्याऐंशी हजार तरुण मुलांना रोजगार दिला आहे निरनिराळ्या समाजाच्या, नागपूर शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या. आणि मला विश्वास आहे की आपला जर आशीर्वाद असाच राहिला तर पुढल्या तीन वर्षामध्ये ही संख्या आपण दोन लाखापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही. आपल्या इथल्या तरुण मुला मुलींना रोजगार दिल्याशिवाय राहणार नाही.
बांगलादेशमध्ये किचकट प्रश्न होता. या ठिकाणी आपल्या सगळ्यांना आपल्याला घर मालक बनवायचं होतं. अनेक तांत्रिक अडचणी होत्या. महाराष्ट्रात नाही तर देशात पहिल्यांदा आपण सगळे कायदे दुरुस्त केले. इन्कम टॅक्सची अडचण आली. मी अर्थमंत्र्यांना आणि सीबीडीटीच्या चेअरमनला घरी बोलावलं आणि त्या सगळ्यांच्या मार्फत सगळे मार्ग काढून महाराष्ट्र सरकारमध्ये देवेंद्रजींना विनंती करून एक हजार रुपयात रजिस्ट्री करण्याकरता त्यांना जी आर काढायला सांगितला आणि आज जवळपास हजार बाराशे पंधराशे लोकांच्या रजिस्ट्र्या झाल्या. त्या घराची किंमत पंचवीस आणि तीस लाख रुपये झाली आणि ते घर मालक या बस्तीतले सगळे लोक बनले. या भागामध्ये या तलावाला शुद्ध करण्याची आमची खूप इच्छा आहे, पण तुमची तर असली पाहिजे. <laughs> नाही तर आम्ही तलाव साफ करू आणि तुम्ही रोज लघवी करत राहाल तिथं, तर कसं होणार आहे? आणि म्हणून त्या तलावाचं शुद्धीकरण करून सुंदर तलाव म्हातारा लोकांना फिरण्याकरता उत्तम व्हावा असा आमचा प्रयत्न होता. त्यात अनेक अडचणी आल्या. काम दिलेलं आहे. पुढल्या काळामध्ये तुम्ही सहकार्य केलं तर हाही पण आपण चांगला करण्याचा प्रयत्न करू. या भागामध्ये आता लाईट जात नाही. एकेकाळी आपल्यामध्ये लोड शेडिंगचं संकट होतं. कोविडच्या काळामध्ये आपण संकटातून गेलो. आपल्या दवाखान्यामध्ये बेड मिळत नव्हते, त्यावेळी ऑक्सिजन नव्हतं. डॉक्टरांचा श्वास कोंडला होता. माझ्याकडे फोन यायचे की दोन तासात जर ऑक्सिजन नाही मिळालं तर माझ्याकडे दहा पंधरा लोक मरतील साहेब, त्याला मी जबाबदार राहणार नाही. मी गोंधळून गेलो, काय करावं समजत नव्हतं. त्यावेळी मी एअरफोर्सच्या चीफला फोन केला, विमान आणलं, विमानामध्ये ट्रक रिकामे ट्रक भरले आणि विशाखापट्टणमला आणि रायपूरला आणि त्याचबरोबर ओरिसामध्ये आपली जी राजधानी आहे काय कोणती कटकला, तिथे मी विमानं रिकामे पाठवले ट्रक घेऊन आणि तिथून ऑक्सिजन भरून आपले ट्रक यायचे आणि पुन्हा विमानाने वापस पाठवले. आणि नागपुरात नाही तर विदर्भात सगळ्या ठिकाणी ऑक्सिजन देऊन हजारो लोकांचे प्राण वाचवण्याचं काम आम्ही केलं. जवळपास मला आनंद आहे, पाचशे व्हेंटिलेटर्स आणून हॉस्पिटलला डोनेट केलं. एवढंच नाही तर रेमडेसिवीर इंजेक्शनचं ब्लॅक मार्केट सुरू झालं. मी स्वतः वर्धेमधल्या एका कारखाना एका फार्मास्युटिकल इंडस्ट्रीला परवानगी मिळवून दिली आणि जे रेमडेसिवीर ब्लॅक मार्केट होत होतं ते मार्केटमध्ये उपलब्ध झालं आणि आपल्या गरीब लोकांचे प्राण वाचवण्याचं काम झालं. मग लोकांचे डोळे जायला लागले.
फंगसचं इंजेक्शन होतं, त्याच्यामुळे अनेक सगळे डोळ्यांचे डॉक्टर माझ्याकडे आले. आपल्या इथले मोठे डॉक्टर आहेत, ते बिचारे रडायला लागले की आता मी काय करू, लोकांचे प्राण कसे वाचवू. आपण फंगसचे इंजेक्शन या ठिकाणी बनवलं आहे. या शहरामध्ये पन्नास हजारापेक्षा जास्त हार्टचे ऑपरेशन्स करून दिले, एक लाख लोकांना चष्मे दिले, दीड हजार लोकांना कानाच्या मशीन लावून दिल्या. एवढंच नाही तर आठशे लोकांना पाय लावून दिले. कॅन्सर, हार्ट यांच्या रुग्णांना सतत मदत केली. कोणी पण ज्यावेळी मृत्यू ज्याच्या समोर आला आहे असा कोणी माणूस असो, कोणाही जात पंथ धर्म भाषेचा असो, त्याचा प्राण वाचवण्याचा प्रयत्न आम्ही केला, त्याला कधी वापस जाऊ दिलं नाही खाली हाताने. आपल्या इथे कमाल टॉकीज चौकामध्ये आता आपण मोठी बिल्डिंग बांधतोय आणि त्या बिल्डिंगमध्ये M R I, C T scan, pathology laboratory, X-ray आणि डायलिसिसची व्यवस्था आहे. डॉक्टर बारा हजार रुपये घेतात एम आर आयचे, आपण आठशे रुपयात एम आर आय देणार आहे. प्रभाकर येवलेंनी जागा दिली, त्या ठिकाणी आपण बिल्डिंगचं काम जवळपास पूर्ण होत आलेलं आहे. आता सिटी स्कॅनला सहा हजार रुपये मागतात, आपण सहाशे रुपयात देणार आहे. पॅथॉलॉजी टेस्ट करायला बारा हजार रुपये लागतात, आपण दोनशे रुपयात करून देणार आहे. एक्सरे करतात हजार पंधराशे रुपये घेतात, आपण दोनशे रुपयात करून देणार आहे. आणि डायलिसिस पंधरा दीड हजार दोन हजार घेतात, आपण शंभर रुपयात करून देणार आहे. हे सगळं काम गरिबांचं प्राण कसे वाचवता येतील, आपल्याला सेवा कशी करता येईल हा विषय ठेवून आम्ही काम केलं. आणि म्हणून जात पंथ धर्म भाषा कधी बघितली नाही. हलबा समाजाचे अनेक जटिल प्रश्न आहेत. या ठिकाणी निरनिराळ्या डिपार्टमेंटमध्ये निरनिराळ्या त्याच्यामध्ये अनेक लोकांच्या नोकऱ्या आणि पेन्शन जायची वेळ आली. दरवेळा माझ्याकडे दीपक देवघरे असेल, विकास कुंभारे असेल, या सगळ्यांना घेऊन त्या सगळ्या डिपार्टमेंटला दिल्लीला आले आणि त्या सगळ्यांच्या नोकऱ्या वाचवून त्यांना पेन्शन मिळेल याची व्यवस्था करण्याकरता मी माझ्या प्रतिष्ठेचा विषय घेऊन सगळे प्रश्न सोडवले. प्रणव मुखर्जी अर्थमंत्री असताना त्यांच्याकडे जाऊन प्रश्न सोडवले, पण सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय विरोधात गेले, त्याला मी काही करू शकलो नाही. गेल्या अनेक वर्षामध्ये जे जे प्रश्न आले ते सोडवायचा प्रयत्न झाला. मला अतिशय आनंद आहे की विकास कुंभारेच्या रूपाने महानगरपालिकेमध्ये एक चांगला नगरसेवक होता. वीस वर्षापूर्वी आम्ही त्याला महानगरपालिकेमध्ये चांगली संधी दिली आणि नंतर त्यांना विधानसभेला उभं केलं.
पहिल्या वेळी ते जिंकू नाही शकले, पण नंतर पंधरा वर्ष विकास कुंभारेला आपल्या समाजाचा प्रतिनिधी म्हणून संधी दिली आणि त्यांनी अतिशय उत्तम आणि चांगल्या प्रकारे काम केलं. एक सज्जन आमदार म्हणून त्यांनी लोकांचे अनेक प्रश्न सोडवले, माझ्याकडे घेऊन आला आणि त्यांनी सातत्याने या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न सोडवण्याकरता प्रयत्न केला. महाराष्ट्राच्या विधानमंडळावर एका एका बाजूला एकटा विकास आणि दुसऱ्या बाजूला अनेक आमदार, अशा स्थितीमध्ये विकासने या सगळ्या समाजातला इथल्या लोकांच्या हिताकरता सातत्याने काम केलं आणि म्हणून विकासच्या रूपाने एक अतिशय उत्तम चांगला उमेदवार या मतदारसंघात मिळाला. पंधरा वर्ष विकासला आमदार म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण मला आपल्याला एकच विनंती करायची आहे की शेवटी पार्टी आहे, पार्टीमध्ये सगळ्याच प्रकारची लोक असतात आणि शेवटी पार्टीला सगळ्यांना बरोबर घेऊन जावं लागतं. आणि म्हणून यावेळी विकासला मी मागच्या वेळी सांगितलं होतं आणि त्यांनी पण घोषित केलं होतं की मी माझ्याकरता ही निवडणूक शेवटची आहे. आणि यावेळी हे सांगितलं होतं की तू हे अशी भूमिका घे की पार्टीने तिकीट दिलं तर मी उभा राहीन आणि नाही दिलं तर ज्याला तिकीट दिलं त्याच्या मागे मी उभा राहीन. विकासने कधी हट्ट धरला नाही, पण यावेळी प्रवीण दटकेच्या रूपाने एक अतिशय कर्तृत्ववान तरुण आणि ज्यांनी फार परिश्रम घेतले या नागपूर शहरामध्ये काम करत असताना, प्रभाकरराव दटके त्याचे वडील माझ्याबरोबर काम करत होते. प्रवीण माझ्या वार्डाचा या प्रभागाचा नगरसेवक आहे. अतिशय उत्तम काम करणारा नगरसेवक म्हणून त्यांनी नाम कमावलं. कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय झाला, जनतेमध्ये लोकप्रिय झाला आणि त्यामुळे प्रवीणपेक्षा इथल्या जनतेने आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात आग्रह धरला की यावेळी प्रवीणलाही पण तुम्ही संधी दिली पाहिजे. आणि यावेळी प्रवीणला या निवडणुकीत आम्ही उभं केलं. जसं विकासनी काम केलं तेवढंच चांगलं काम निश्चितपणे प्रवीण करेल असा माझा दृढ विश्वास आहे. आणि हलबा समाजातला जोपर्यंत प्रश्न असेल, मी तर नेहमीच ही भूमिका घेतो की तुम्हाला मत दिलं त्याचंही काम करीन आणि नाही दिलं त्याचंही काम करीन. माझ्या मनात काही कोणाबद्दल आकस नाही आहे, पण मी धापेवाडाचा आहे.
महाराजांचा त्या सगळ्या वातावरणातला त्यांच्या माझा परिवाराचा संबंध त्यांच्या घराण्याशी आहे. त्यामुळे हलबा समाजाशी माझे रक्ताचे संबंध आहे. त्यामुळे मी पूर्णपणे हलबा समाजाच्या मागे माझ्या आयुष्यात जिवंत जोपर्यंत आहे तोपर्यंत पूर्ण ताकदीनिशी उभा राहीन याचं वचन मी. आणि माझा सौदा नाही आहे. ज्यांनी काम ज्यांनी काम केलं त्यांचेही काम करीन आणि ज्यांनी विरोधात काम केलं त्यालाही मदत करीन, कारण मी हे राजकारण कधी नाही केलं. मी जात, पंथ, धर्म, भाषा हे कधी बघितली नाही. मला मी घाबरत पण नाही लोकांना. जे पटलं ते बोलतो, जे पोटलं पटलं ते करतो. ते शंभर टक्के डंके की चोट पर किए बिना नहीं रहता हूं. मला हे जातपातीचं लफडं काही मान्य नाही. हे माझ्याकडे जातीपातीचे निवेदन घेऊन लोक येतात, मी सांगतो या लफड्यात नका पडू. कुठलाही माणूस हा जातीने मोठा नाही, गुणाने मोठा आहे. आपण शिवाजी महाराजांची जात नाही पाहत, आपण बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराजांची जात नाही पाहत, आपण तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एकनाथ महाराज, कोलबास्वामी महाराज, गाडगे महाराज, गजानन महाराज, आपण कोणाची जात पाहतो का? नाही. माणूस हा जातीने नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. या समाजातली छुआछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि या समाजात खऱ्या अर्थाने सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे तीन तत्व आहे. एक आहे राष्ट्रवाद. राष्ट्रवाद म्हणजे राष्ट्र सर्वोपरी, हम दो चार रहे न रहे तेरा वैभव अमर रहे मा, हा संस्कार आम्ही घेतला. आणि म्हणून या राष्ट्राच्या सर्वांगीण उन्नतीकरता आणि विकासाकरता या देशाला मातृभूमी मानून आम्ही याकरता काम करू, हे आमचा पहिला निर्धार आहे. दुसरा निर्धार हा आहे की या देशाला सुखी समृद्ध संपन्न करायचं असेल तर या देशामध्ये सुशासन आणि विकास झाला पाहिजे. आणि सुशासन आणि विकास करायचा केल्याशिवाय हा देश आत्मनिर्भर भारत बनू शकत नाही, हा फाईव्ह ट्रिलियन डॉलरची इकॉनॉमी बनू शकत नाही, हा विश्वगुरू बनू शकत नाही. आणि मग आपला हा देश जगात सगळ्यात मोठी आर्थिक शक्ती तयार झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे या समाजामध्ये जे शोषित आहे, पीडित आहे, दलित आहे, जे समाजाच्या अखेर शेवटच्या पायरीवर उभे आहेत, ज्यांना खायला अन्न नाही आहे, शरीरावर कपडा नाही आहे, ज्यांना खऱ्या अर्थाने रोटी कपडा आणि मकान तिन्ही पण नाही आहे, अशा दरिद्र नारायणाला परमेश्वर मानून त्याची निरंतर सेवा केली पाहिजे. हे पंडित दीनदयाल उपाध्यायचं सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयच्या रूपाने आमच्या सगळ्यांचं उद्दिष्ट आहे. मी राजकारण जवळपास करत नाही, मला करायची नाही. मी नेहमी लोकांना म्हणतो की मी थोडी ठेका घेतला आयुष्यभर जिंकून आणण्याचा, आणि मी तो आहे तोपर्यंत तुम्ही मत द्याल तोपर्यंत आहे, नाही द्याल तुमची तुमची मर्जी आहे. पण मी जोपर्यंत आहे, माझ्याकडे तसा राजकारणी नाही आहे. मी मी भडवेगिरीचं काम नाही करत. मी पन्नास लाख कोटी रुपयाचे काम केले, पण कोणी ठेकेदाराला माझ्या घरी यावं नाही लागलं. माझ्या ताकद आहे पैसे कमवायचे. मी स्वतःच्या पैशातून लोकांची सेवा करतो. मला माहित आहे पैसे कसे कमवायचे. मी एकाला सांगितलं की माझ्या डोक्याची किंमत दोनशे कोटी रुपये महिन्याची आहे, असा काढू शकतो, पण मला पैसा नाही कमवायचा. आणि राजकारणात माझे मुलं बाळ मुलगी बायको कोणी नाही. आयुष्यात मी असेपर्यंत तुमच्याकडे मत मागायला येणार नाही. नाही तर आज आमदाराचा मुलगा आमदार, खासदारचा मुलगा खासदार. मला एक काँग्रेसचा नेता भेटला, त्याने याला नागपुरात हा याच्या मुलाला तिकीट, हा याच्या मुलाला तिकीट, हा याच्या मुलाला तिकीट, म्हणजे सगळ्या परिवारात गडकरी साहेब मला मार्गदर्शन करा, मी काय करू? म्हणलं चुनाव चिन्ह घंटा घेऊन वाजवून ते असं भारतीय जनता पार्टीमध्ये नाही आहे आणि होणार पण नाही. आणि ज्या दिवशी कोणी करायचा प्रयत्न केला तर त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही, जनताही ऐकणार नाही. ही पार्टी कार्यकर्त्याची आहे.
छोट्या छोट्या कार्यकर्त्यांनी अडचणीच्या काळात, त्यातले अनेक कार्यकर्ते आहे, अनेक कार्यकर्ते नाही आहेत, यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत काम केलं आणि हा पक्ष वाढवला. आणि म्हणून मला विश्वास आहे की या समाजातला जो गरीब आहे, शोषित आहे, पीडित आहे, दलित आहे, त्याच्याकरता आम्हाला काम करायचं. एक पंधरा दिवसापूर्वी माझा बीबीसी नावाच्या एका चित्रवाहिनीने इंटरव्ह्यू घेतला. लंडनचे सगळे बाहेरचे पत्रकार होते. त्यांनी मला विचारलं, तुमच्या आयुष्यात चांगलं मोठं काम कोणतं झालं? तुम्ही टनेल बनवल्या, रोड बनवल्या, एक्सप्रेस हायवे, ब्रिजेस बांधले, एक एक लाख कोटीचे रोड बांधले मी. तर मी त्यांना म्हटलं, माझ्या आयुष्यात चांगलं काम जर कोणतं झालं असेल तर मी जेव्हा मंत्री झालो त्याच्या आधी माझ्या मनात एक आठवण होती. मी जेव्हा लहानपणी माझ्या आईबरोबर, बहिणीबरोबर बसून रेल्वे स्टेशनवर मामाच्या घरी जायचो अमरावतीला, त्यावेळी टिळक पुतळ्यामध्ये जिथे भारतीय जनता पार्टीचा कार्यालय तिथे चढाव होता टिळकाच्या पुतळ्याला, आणि तो रिक्षावाला आम्ही सगळे बसल्यावर आम्हाला खिचायचा, सायकल रिक्षा, त्याच्या अंगातून घाम गळत होता आणि तो खिचत असतानाचा दृश्य म्हणून पटकन उडी मारून खाली यायचो आणि त्या रिक्षाला धक्का मारायचो आणि नेहमी मनात म्हणायचो किती वाईट प्रथा आहे. आणि मी मंत्री झाल्यावर सांगितलं, सगळ्यांना बोलवलं की मला ही प्रथा बंद करायची आहे. मी या देशात mechanics driven e rickshaw, electric rickshaw आणला आणि एवढंच नाही तर इलेक्ट्रिक कार्ट पण आणला. आता कोणी आपल्या पाठीवर एक क्विंटलचं पोतं नाही घेत. आणि आज दीड कोटी लोकांना देशातल्या जे माणूस माणसाला खिचण्याचं काम करायचे अशी जी अमानवीय प्रथा होती ती समूळ नष्ट झाली आणि आता देशात सायकल रिक्षा कुठे दिसत नाही. हे माझ्या आयुष्यातलं सगळ्यात चांगलं काम आहे. तुम्हाला माहिती आहे, त्यावेळी रिक्षा बांगलादेशमध्ये, टेक्यामध्ये, मोमीनपुऱ्यामध्ये, उत्तर नागपूरमध्ये दलित मुसलमान समाजातले लोक होते, मोठ्या प्रमाणावर रिक्षा चालवत होते. आज ही प्रथा बंद झाली. आणि म्हणून खऱ्या अर्थाने लोकांची सेवा केली पाहिजे या भावनेतून राजकारण केलं पाहिजे, हीच भावना आहे. प्रवीण दटके अतिशय चांगला उमेदवार आहे, कर्तृत्वान आहे, तुमच्या सगळ्यांची प्रामाणिकपणे सेवा करण्याची त्याच्यामध्ये क्षमता आहे. आणि माझी विनंती आहे की पंधरा वर्ष आम्ही विकासला देखील संधी दिली आणि त्याच्या मागे पण खंबीरपणे उभं राहिलो. शेवटी पक्ष सगळ्यांचाच आहे, विकासमध्ये काही कमी आहे म्हणून त्याला तिकीट दिलं नाही असं नाही. चार वेळा तिकीट दिलं, एकदा पडला, तीनदा निवडून आला. आणि म्हणून आता कधी ना कधी वेगवेगळ्या नवीन नवीन लोकांनाही तिकीट द्यावं लागेल. आणि म्हणून प्रवीणच्या रूपाने एक युवा तरुण उत्तम कार्यकर्त्याला तिकीट दिलेलं आहे. सर्व समाजाला माझी विनंती आहे सर्व जात पंथ धर्म भाषा बोलणाऱ्या सगळ्यांना विनंती आहे की आम्ही कधी जातीपातीचं राजकारण मी केलं नाही, प्रवीणही करणार नाही. आणि तुमच्या सगळ्यांच्या विकासाकरता पूर्ण शक्तीनिशी तुमच्या विकासाकरता आम्ही सगळेजण प्रयत्न करू. तुमचे सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे प्रवीणचा गॅरंटर मी आहे. तुम्ही प्रवीणच्या मागे उभे राहा. जे जे काम प्रवीण करणार असेल त्या त्या कामात जिथे कमी पडेल तिथे माझी ताकद पूर्ण लावून ते काम झाल्याशिवाय राहणार नाही याचं वचन आपल्या सगळ्यांना देतो. आणि म्हणून तुमच्या सगळ्यांचं प्रेम, तुमच्या सगळ्यांच्या शुभ.